ॐ नमः शिवाय. त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवहस्त्वमापस्त्वं व्योम त्वमुधरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रति गिरं न विद्मस्तत्तत्त्वं वयमिह तु यत्त्वं न भवसि. samashloki. सहस्रांशु तुची हिमकरहि वायू अनलही जीवांचा आत्मा तू धरणी नभ तू आणि जलही अनेकत्वी ऐशा बघती तुझ संकीर्ण मतीने न आम्हासी ठावे तुझ रहित ते तत्व कुठले.
भावानुवाद. तू सूर्य आहेस, चंद्र आहेस, वायू आहेस, तू अग्नी आहेस, जल आहेस, आकाश आहेस, तू पृथ्वी आहेस, तू आत्मा आहेस. अशा प्रकारे परिपक्व बुद्धीचे लोक मर्यादित शब्दात तुझं वर्णन करोत, पण आम्हाला मात्र ते तत्व माहीत नाही जे तू नाहीस. विद्वानांनी जरी शिवतत्वाचं वर्णन पंचमहाभूतात्मक स्वरूपात, आत्मस्वरूपात केलेले असले तरी पुष्पदंताला शिवस्वरूपाला अशी शब्दमर्यादा घालणं मान्य नाही. जगात जे जे काही दिसते, जे जे काही जाणवते ते सारे शिवच आहे. हे जरी खरं असलं, व्यापक स्वरूपाचं असलं तरी तसं वर्णन पुष्पदंताला बरोबर वाटत नाही. कारण जे दिसत नाही, जे जाणवत नाही, आपल्या तोटक्या बुद्धीला जे उमजत नाही असंही काही असणारच ना, आणि ते सारं शिवच आहे. त्यामुळे आपण आपल्या बुद्धीची मर्यादा या शिवतत्वावर घालू शकत नाही असेच पुष्पदंताला इथे सुचवायचे आहे. शिवतत्व हे अनिर्वचनीय आहे, शब्दांच्या पलीकडले आहे, त्याला प्रत्यक्षाची मर्यादा घालता येत नाही. म्हणून पुष्पदंत म्हणतो, आम्ही असे कोणते तत्व जाणतच नाही की जे तू नाहीस.
त्रयीं तिस्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरान्नकाराद्यै वर्णैः स्त्रिभिदधत तीर्ण विकृतिः तुरीयन्ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमणुभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणद गृणात्योमिति पदम्. samashloki.
ऋगादि ब्रह्मादि त्रिदिवस जगादि त्रिकुटिते अकारादि मात्रात्रय जनित सृष्टी प्रकटली. अमात्रेच्या सूक्ष्म ध्वनिमधुनि त्वद्धाम गवसे विभूत्वा तत् ऐसे प्रथित करी ओंकार पदते.
भावानुवाद. ओम हे पद काय काय सांगतं हे पुष्पदत्त येथे सांगत आहे. हे आश्रय देणाऱ्या ईश्वरा, ओम हे पद अकार, उकार आणि मकार या तीन वर्णांनी ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद या वेदत्रयीचे, जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या तीन अवस्थांचे, भूः भुवः स्वः या तीन लोकांचे आणि त्याबरोबर सूक्ष्मातिसूक्ष्म ध्वनींनी तुझ्या अवस्थातीत म्हणजे तिन्ही अवस्थांपलीकडे असलेल्या चौथ्या धामाचे ज्ञान करून देते आणि समुदाय शक्तीमुळे एकच दिसणारे म्हणजे समस्त व अवयव शक्तीमुळे प्रपंचरूपात भिन्न भिन्न भासणारे म्हणजे व्यस्त असे तुझे रूपवर्णन करते. ओंकारातील अ, उ, म हे तीन वेगवेगळे वर्ण तीन वेगवेगळ्या वेदांचे, अवस्थांचे, लोकांचे वाचक म्हणजेच व्यस्त रूपाने ब्रह्माचे सावयव वर्णन करणारे आहेत, तर त्यावरची अर्धमात्रा म्हणजे सूक्ष्मातिसूक्ष्म ध्वनिकंपनाने या व्यस्त रूपाला समस्त करणारे, एकवटून टाकणारे, निरवयव करणारे असे स्पंदन आहे. त्यामुळे ओमपदाने असे सावयव प्रपंचाचे ज्ञान होते, तसेच निरवयव अवस्थातीत अशा निष्प्रपंच तुरीय अवस्थेचेही ज्ञान होते. त्यामुळेच ओंकार हे शिवतत्वाचे पूर्ण प्रतीक ठरते. ओम नमः शिवाय.